Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
shevgaoahilyanagar शेवगाव तहसील कार्यालयावर बक्तरपूर-मजलेशहर रस्त्यासाठी उपोषण. शेवगाव तालुक्यातील मौजे बक्तरपूर ते मजलेशहर या गावांना जोडणारा गाव नकाशातील शासकीय रस्ता तात्काळ खुला करण्यात यावा या मागणीसाठी आज बक्तरपूर येथील स्थानिक रहिवाशांनी शेवगाव तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. हे उपोषण वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आले आहे. मौजे बक्तरपूर ते मजले शहर गट क्रमांक एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी व एकशे त्र्याहत्तर मधून जाणारा हा शासकीय रस्ता गेल्या अनेक वर्षापासून काही शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून बंद केला आहे. संबंधित रस्त्यावर ऊस, कांदा व इतर पिकांची लागवड करण्यात आली असून काही ठिकाणी दगड व काटे टाकून रस्ता अडवण्यात आला आहे. याबाबत वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही, असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. शेवगाव भूमी अभिलेख कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी या रस्त्याची मोजणी केली असतानाही गट क्रमांक एकशे त्र्याहत्तर मधील अतिक्रमणधारक रामकिसन गोपीनाथ जाधव यांनी शासनाच्या निर्देशाकडे दुर्लक्ष करून चुकीची माहिती सादर केली असल्याचा दावा यावेळी करण्यात आला. त्यामुळे प्रशासनाने शासकीय नियमानुसार अतिक्रमण करणाऱ्या शेतकऱ्यांवर तातडीने कायदेशीर कारवाई करावी व गाव नकाशातील जुना रस्ता खुला करावा अशी मागणी निवेदनाद्वारे तहसीलदारांकडे करण्यात आली आहे. जर तात्काळ कारवाई झाली नाही तर बक्तरपूर व मजले शहर येथील त्रस्त शेतकरी, रहिवासी व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी गुरुवार दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शेवगाव तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत. पुढील उद्भवणाऱ्या परिणामास शासन जबाबदार राहील असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. या उपोषणात वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष शेख प्यारेलाल, शेख सलीम जिलानी, भारत खंडागळे, शहादेव रोडगे, नारायण रोडगे, सविता खंडागळे, आसराबाई रोडगे, भाऊसाहेब गिलबिले, परसराम खंडागळे, अंकुश खंडागळे, रंगनाथ खंडागळे, अजिनाथ काळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
आज अ, वंचित बहुजन आघाडी शेवगाव तालुक्याच्या वतीने प्राध्यापक राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली मौजे मजलेशहर ते बक्तरपूर हा जो डांबरी रस्ता आहे या संदर्भात उपोषण चालू आहे. कारण गेल्या बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी पहिलं निवेदन माननीय तहसीलदार यांना देण्यात आलं. त्यानंतर सतरा दहा दोन हजार पंचवीस आणि त्यानंतर बावीस बारा दोन हजार पंचवीस अशा पद्धतीनं तीन प्रकारचे निवेदन एकाच विषयासंदर्भात माननीय तहसीलदार शेवगावचे दहादडे साहेब यांना देण्यात आलं. याच्या संदर्भात सविस्तर माहिती आम्ही त्यांना दिली, परंतु समोरची जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीने मौजे बक्तरपूर ते मजलेशहर या रस्त्यावर किमान अडीचशे बाय बारा स्क्वेअर फुटावर ऊसाची शेती केलेली आहे आणि तो रस्ता त्याने जाणीवपूर्वक अडवलेला आहे. खरं पाहता ती जी शेती आहे चार एकर समोरच्या व्यक्तीला गट नंबर एकशे त्र्याहत्तर यांना कमांडमध्ये भेटलेली आहे, परंतु शासनाचा जो रस्ता आहे डांबरीकरण ज्या ठिकाणी झालेलं आहे त्या डांबरीकरणावर त्यांनी तिथं अतिक्रमण करून तो रस्ता अडवलेला आहे. वंचित बहुजन आघाडीची अशी मागणी आहे का तो रस्ता त्वरित खुला करण्यात यावा. या संदर्भात माननीय प्रांत साहेब, त्याच्यानंतर कलेक्टर साहेब, त्यानंतर माननीय तहसीलदार साहेब यांना आम्ही दोन तीन वेळा लेखी निवेदन दिलेले आहे. या संदर्भात त्यांनी त्वरित निर्णय घेण्यात यावा. जोपर्यंत हा रस्ता खुला होत नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी अमरण उपन्यास उपोषणासाठी बसलेले. आपण त्वरित निर्णय घेण्यात यावा, कारण या अगोदर इतक्या वेळा निवेदनं देऊनही कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही, हे एक मोठं दुःख आहे. आज या संदर्भात माननीय तहसीलदार साहेब यांनी जर काही निर्णय घेतला नाही तर हे उपोषण कायमस्वरूपी चालू राहील.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट रवींद्र उघलमुगले, शेवगाव, अहिल्यानगर.